परभणी जिल्ह्यातील लोहगाव इथल्या एका शेतकरी तरुणीने अवघ्या 3 गुंठ्यात लाखोंचं उत्पन्न घेतलं आहे. अल्पभूधारक शेतकरी कुटुंबातील रेणुका सीताराम देशमुख असं या तरुणीचं नाव असून तिने नुकतीच 12वीची परीक्षा पास केली आहे. रेणुकाने 3 गुंठ्यात गांडूळ बीज आणि खतनिर्मिती करण्याचा व्यवसाय सुरू केला. वडिलांचा शेतीतील अनुभव, तज्ज्ञांचं मार्गदर्शन आणि योग्य नियोजन यामुळे रेणुकाने अल्पावधीतच 8 लाखांची उलाढाल करत 4 लाखांचा निव्वळ नफा मिळवला आहे.
माझ्या वडिलांची 2.5 एकर शेती आहे आणि ते अंजीर उत्पादक शेतकरी आणि शेतीपूरक व्यवसाय म्हणून गांडूळ खताची निर्मिती करतात. आणि मी माझं शिक्षण 12वीपर्यंत झालेलं आहे आणि त्यात लॉकडाऊन पडलं आणि लॉकडाऊनच्या काळात काय करावं असं विचार करत होते आणि याच व्यवसायाचं आणखी मोठ्या स्वरूपात मी विस्तार केला आणि वर्षाला 120 ट्रॉली शेणखत विकत घेऊन त्यातून 2500 बॅग तयार केल्या खताच्या आणि त्यातून आम्हाला 8 लाखाचं उत्पादन खताचं मिळालं. त्यातून नफा 4 लाख रुपये मिळाला. आणि लॉकडाऊनच्या काळात अनेक उद्योगधंदे म्हणजे बंद पडले आणि त्यामुळे लोकांना मजुरी उपलब्ध झाली या व्यवसायामुळं आणि त्यांनाही आर्थिक मदत झाली.
आज शेतीतील इतर छोट्या मोठ्या कामांबरोबरच गांडूळ खत निर्मितीपासून विक्रीपर्यंत सर्व कामं आणि त्यांचं नियोजन रेणुका स्वतः करते. या गांडूळ खताला मराठवाड्यासह राज्यभरातून मोठी मागणी आहे.